नमस्कार, आज आपण एकदम जाळीदार टम्म फुगलेले केळी घालून गुलगुलेची रेसिपी बघणार आहोत. खूपच सोप्या पद्धतीने झटपट आणि तुम्ही बघू शकता भरपूर असे जाळीदार मऊ लुसलुशीत असे हे गुलगुले झाले आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. यासाठी आपण 2 पिकलेली केळी घेतलेली आहे. एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. याच वाटीने मोजून अर्धी वाटी गूळ एकदम बारीक कापून घेतला आहे. चवीनुसार मीठ, 1 चमचा विलायची पावडर, 1 चमचा बडीशेप अशी जाडसर कुटून घेतलेली आहे आणि चिमूटभर खाण्याचा सोडा घेतलेला आहे. थोडंसं जायफळ आपण असं किसून घालणार आहोत थोडंसं. चला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये केळी साल काढून बारीक कापून घेतली, त्यातच गूळ घालून घेतलेला आहे आणि याच वाटीने अर्धी वाटी पाणी मी यात घालून एकदम बारीक असं हे वाटून घेणार आहे. हे बघा, तर इथे मी एकदम बारीक असं वाटून घेतलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि यातच आता आपल्याला गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, कमी साहित्य आहे आणि झटपट होणारे आहे, पौष्टिक अशी गुलगुलेची रेसिपी. तर हे बघा, वाटीभर जे पीठ घेतलं आहे ते सगळंच मी घेतलेलं आहे. यामध्ये बडीशेप अशी थोडीशी जाडसर कुटून घेतलेली आहे. 1 चमचा विलायची पावडर, चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, चिमूटभर खाण्याचा सोडा आणि जायफळ असं थोडंसं किसून घ्यायचं आहे. सोडा घातल्यामुळे जाळीदार असे हे गुलगुले बनले जातात आणि असे टम्म फुगले पण जातात. नाही घातला तर हे बघा, हे पीठ जे भिजवताना आपण एकदम असं भिजून घेतो ते फक्त 5 ते 10 मिनटं एकसारखं असं एका दिशेने फिरवून फेटून घ्यायचं, चांगलं एकदम मऊ असं पीठ करून घ्यायचं. मग जाळीदार असे गुलगुले बनले जातात. तर पीठ जरा घट्ट वाटत होतं म्हणून मी पुन्हा 2 ते 3 चमचे पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. वरून नॉर्मलच पाणी वापरायचं आणि आता व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. चमच्याने करून घेऊ शकता, नाही तर हातानेही तुम्ही असं व्यवस्थित एकत्र करून घेऊ शकता. तर एकदम घट्ट पण पीठ नाही पाहिजे आणि एकदम पातळ पण नाही, असं मध्यम असं आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. आणि पाणी लागलं थोडंसं पाणी घालून थोडंसं असं पातळ करून घ्यायचं. तर हे बघा, इथे आपलं पीठ चांगलं एकत्र असं व्यवस्थित भिजून झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही आहे. तर चला आता आपण बघूया. तर असं तेलामध्ये गुलगुले सोडता येतात की हे बघून घ्यायचं व्यवस्थित, नाही तर हलकंसं परत थोडं पाणी टाकून पातळ पीठ करून घ्यायचं. तर हे बघा, व्यवस्थित आपलं हे पीठ झालेलं आहे. चला, इकडे तेल पण तापलेलं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवून एक एक करीत आपल्याला गुलगुले तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. केळ घालून छानच चवीला लागली जाते. नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा, गॅस मध्यम आचेवर ठेवून आपल्याला हे गुलगुले एकदम सोनेरी रंगाचे होईपर्यंत असे तळून घ्यायचे. फास्ट गॅसवर नाही तळायचे, नाहीतर आतून कच्चे राहिले जातील. तर हे बघा, असे खालीवर करून घ्यायचे एकदम असे व्यवस्थित सगळीकडनं असे तळले जातील चांगले. तर हे बघा, तळून झालेले आहे, मस्त रंग आलेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाकीचेही गुलगुले याच पद्धतीने मी तळून घेते. तुम्ही बघू शकता एकदम टम्म असे फुगले आहेत आणि जाळीदारही भरपूर झालेले आहे आणि चवीला तर अप्रतिम असे. तर हे बघा, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओ बघत जा आणि या पद्धतीने हे गुलगुले बनवून खाऊनही बघा, खूप मस्त झालेले आहे. चला, आपले सगळे गुलगुले मी आता इथे तळून घेतलेले आहे या पद्धतीने आणि भरपूर असे झालेले आहे एका वाटीभरमध्ये. तर चला, तुम्हाला मी दाखवते एक फोडून पण. मस्त टम्म जाळीदार झालेत आणि एक फोडून तुम्ही बघू शकता, मऊ लुसलुशीत, झटपट अगदी 10 मिनिटात तयार होतात, ज्यादा वेळ पण लागला जात नाही. आणि यापुढे आता येणाऱ्या रेसिपी मी लवकरात लवकर टाकायचा प्रयत्न करेल, कारण काही प्रॉब्लेम असल्यामुळे माझ्या रेसिपी येत नव्हत्या. इथून पुढे अशा मस्त रेसिपी मी घेऊन येणार आहे. धन्यवाद.